Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
शेखरभाऊ प्रतिष्ठान माण खटाव यांच्या वतीने शिवसेना नेते शेखरभाऊ गोरेंच्या सहकार्याने माजी सरपंच युवा नेते तानाजी शेठ बागल यांच्या माध्यमातून कातर खटाव येथील बबन कितवा दुबळे यांची हृदयविकाराची शस्त्रक्रिया करण्यासाठी व सचिन अधिक दुबळे या तरुण मुलाला अचानक अर्धांगवायूचा आजार झाल्याने मदतीची गरज होती. अशा परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख व सातारा जिल्हा बँक संचालक शेखरभाऊ गोरे यांच्या सहकार्याने प्रतिष्ठानच्या वतीने या गरीब कुटुंबांना विलंब न करता आर्थिक मदत देण्यात आली. कातर खटावचे माजी सरपंच युवा नेते तानाजी शेठ बागल यांनी शेखरभाऊ यांना या गरीब कुटुंबाबद्दल माहिती दिल्यानंतर शेखरभाऊ प्रतिष्ठानच्या वतीने माजी सरपंच तानाजी शेठ बागल यांच्याकडे आर्थिक मदत देऊन गरीब कुटुंबांना मदतीचा हातभार लावण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख संतोषभाऊ दुबळे, विभाग प्रमुख अजय देवकर, समाजसेवक राजूभाऊ पाटोळे व शेखरभाऊ प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.